अध्यक्ष महोदय, हुक्का पार्लरना परवानगी द्यायचा प्रश्नच उद्भवत नाहीये. आपल्याला कल्पना आहे की आपण कोटपा ऍक्ट 2003 मध्ये 2018 साली आपण काही अमेंडमेंट करून हुक्का बारवरती आपण बंदी आणलेली आहे. हुक्का ह्याच्यामध्ये एक काही हुक्का पार्लरवाले काही हायकोर्टामध्ये गेले होते आणि त्यांनी त्याच्याकडनं हायकोर्टाकडनं एक हर्बल हुक्का ज्याच्यामध्ये टबॅको नसतो असा हुक्का विकण्यासाठी त्यांनी परवानगी आणली. आणि ही वस्तुस्थिती आहे की या हर्बल हुक्काच्या नावाखाली तिथे टोबॅकोयुक्त हुक्क्याची तिथे विक्री होते. परंतु अध्यक्ष महोदय, आपलं पोलीस विभाग या बाबतीमध्ये सतर्क आहे आणि आपण ह्याच गतवर्षामध्ये जवळपास आपण ह्याच्यामध्ये 50 गुन्हे आपण दाखल केलेत, जवळपास 1.25 कोटीचा आपण मुद्देमाल देखील आपण जप्त केलेला आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ठराविक आपण ह्या वर्षी देखील आपण 4 हुक्का पार्लरवरती आपण कारवाई केलेली आहे. अध्यक्ष महोदय, ह्या बाबतीमध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने हर्बल हुक्काच्या नावाखाली जर का हुक्का म्हणजे टोबॅकोयुक्त हुक्काची विक्री होत असेल तर त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये किंवा ठाणे जिल्ह्यामधील अनधिकृत असलेल्या हुक्का पार्लरच्या बाबतीमध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे.
लक्षवेधी झाली ना?
नक्कीच आपल्या माहितीनुसार संपूर्ण ठाणे महानगरपालिकेमध्ये विशेष मोहीम राबवून त्या सगळ्या हुक्का पार्लरवरती कारवाई करण्याचे आदेश आजच्या आज दिले जातील आणि विशेष मोहीम हुक्का पार्लरच्या संदर्भात संबंध महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत हुक्का पार्लरचे तिथे जे काही हुक्का बार चालू आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल.
यांची लक्षवेधी झाली ना सुधीर भाऊंची? आता वाद झाला, उद्या जरा 293 वगैरे घेऊया. काय सत्तारूढ पक्षाची जरा पण चर्चा झाली नाहीये.